होण्याचं काम आपण करतोय. दिव्यांग विभाग या ठिकाणी शिक्षण विभागातील दिव्यांग विभाग सक्रिय आहे. अल्हाट सर प्रमुख आहेत. शिष्यवृत्ती बरेच विद्यार्थ्यांना मिळते बरं का, बरेच विद्यार्थी शिष्यवृत्ती लाभार्थी आहेत. आणि त्यांना शिष्यवृत्ती कशासाठी, तर एक आपलं कर्तव्य म्हणून आणि एक आपलं एक देणं लागतो आपण. अशा विद्यार्थ्यांना आधार देणं गरजेचं आहे. तेव्हा मुलांनो, हा जागतिक दिव्यांग दिव्यांग दिन हा जगभर साजरा केले केला जात आहे आणि या निमित्तानं आपण अशा या दिव्यांगांना आधार देऊया, त्यांच्यासाठी प्रोत्साहनपर जे जे काही उपक्रम राबवता येतील ते राबवूया. तुम्हाला माहिती आहे मुलांनो, आस्था केंद्र सांगलीच्या वतीनं खूप विविध उपक्रम राबवले जात आहेत. आता प्राथमिक शाळेमध्ये कार्यक्रम आहे, पण म्हटलं जरा थोडंसं जो विद्यार्थी आपला इतका ऍक्टिव्ह होता की ज्यानं वक्तृत्व स्पर्धेमध्ये, कथाकथन स्पर्धेमध्ये.